जात आहे. मला वाटतं हा मेंटीस असावा.
लेगटन मोठा होतो हा.
जबरदस्त गोलंदाजी करतोय तो. ऑफच्या ऍक्शन मध्ये लेग स्पिन होतोय. ओके, सत्यवान चांगला गोलंदाज, खरोखर चांगली गोलंदाजी करतोय सत्यवान. आणि हा एक धाव.
नाही, एकच टाकतो, एकच टाकतो लेग स्पिन.
एकच टाकतोय तो. नाही नाही बाई, बरोबर आहे त्याचं. बघ ना, बॉल बघ, इथून बघ, लेग स्पिनच आहे बघ. काहीच नाही होत.
हे बघ,
पंचाने आपला निर्णय सांगायचा आहे. दोन धावा मला वाटतं.
त्याचे बोट तिथेच आहेत, त्याच खाली बॉलच्या खालीच आहेत.
ठीक आहे, प्रेक्षकांकडे लक्ष द्यायचं नाहीये. थोडीशी खुशी आहे चिठ्ठीच्या बाबतीत. पुढचा चेंडू सत्यवान याचा, पुन्हा एकदा एक धाव.
हे बघ, असं येतो आणि मग लास्ट असा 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 येतो लास्ट असा
असा करतोय. बॉल बोट बॉलच्या खालीच आहेत.
असा असा असं येऊन असा टाक.
बॉलच्या बोट बॉलच्या खालीच आहेत.
बरोबर चांगली गोलंदाजी करतोय तो सत्यवान. आणि वाईट नाही. धावसंख्या झाली ती चार. पाच चेंडूमध्ये चार धावा. चांगला गोलंदाज आहे तो सत्यवान. मला वाटतं याची मंडळाने नोंद घ्यायची आहे. चांगली गोलंदाजी केली सत्यवान यांनी. एक ऑलराऊंडर परफॉर्मन्स देतो सत्यवान. यापुढे बॉलरचं नाव सांगायचे प्रथमेश. आणि हा खणखणे चौकार कौस्तुभ, खरोखरच कौस्तुभ. मगाशी चांगली फलंदाजी केली होती, गोलंदाजी केली होती आणि कौस्तुभ आणि खणखणीत चौकार मारला आहे. हा जबरदस्त कौस्तुभ, एक चांगले ऑलराऊंडर परफॉर्मन्स देतो कौस्तुभ.
अजून जोरात आपट.
आणि हा पुन्हा एकदा अं, पंचांनी निर्णय सांगायचा आहे. बाउंड्री आहे. ओके, पंचा निर्णय सांगायचा आहे. कन्फ्युजन थोडंसं आहे. तीन धावा. ओके,
कारण की काय
तीन धावा, ऍक्च्युली दोन धावाच आहेत. हा, तीन धावा अशा. एक नो आणि एक
तीन कशा काय? नाही नाही, पण तिथे गेला ना बॉल,
नाही नाही, इकडे आला.
दोन मधनं गेला.
वाईटचा इशारा. गचाळ क्षेत्र, मला वाटतं गचाळ गोलंदाजी करतोय तो हा गोलंदाज. गोलंदाज नाव आहे प्रथमेश.
थ्रो करताना पाठी बघू नकोस, पुढे पळस तू.
सुशील चांगली रनिंग बिटवीन, खरोखर चांगली फलंदाजी करतोय तो सुशील आणि कौस्तुभ.
तो ना लेफ्टीलाच बॉलर चांगला ना, समोर भेटतो लेफ्टीला.
धावसंख्या झाली ती गचा क्षेत्ररक्षण, गचा गोलंदाजी, किपर थोडीशी धावपळ करताना येते. धावसंख्या झाली ती अरे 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 धावबाद. थोडासा मोठा धक्का बसलाय तो कौस्तुभच्या स्वरूपात. चांगला फलंदाज बाद झालाय. घाई करायची गरज नव्हती, अजूनही मॅच आपल्या हातामध्ये होती, परंतु बॅड लक कौस्तुभचं. धावसंख्या झाली ती चौदा.
तो पळायला चाल.
चांगली फलंदाजी करत होता तो कौस्तुभ, पण धावबाद झाला, थोडस बॅड लक. आणि हा सुंदर चेंडू होता, धाव किपरला काही चेंडू समजला नाहीये, निर्धाव चेंडू होता. नक्कीच बाउंड्री पण गेली असती सुशीलच्या बॅटला जर बॉल लागला असता, कारण त्या पोझिशन मध्ये ते उभे होते, नक्की तिथे बाउंड्री मिळाली असती. परंतु किपर गचा क्षेत्ररक्षण करताना ते किपर. पाहूया पुढचे चेंडू. आणि बॉल
अरे टेन्शन मध्ये काय खेळतोय तू? तिन्ही बॉल तू याच्यामध्ये खेळला, दडपण मध्ये खेळ ना पूर्ण.
पंधरा झाला, पंधराला पंचवीस पाहिजे, पाचला पंचवीस लांबा, पाचला पंचवीस पाहिजे.
किती झाला?
ठीक आहे, खरोखर चांगली फलंदाजी करतो तो कौस्तुभ, परंतु धावबाद झाला. थोडस सगळे प्रेक्षकही नाराज झाले, कारण चांगली फलंदाजी करत होतो कौस्तुभ. सुशील गुरव त्याचं प्रेशर घेतलं आणि सुशील गुरव ही बोल्ड झाला. आता पाच चेंडूमध्ये पाहूया शेवटच्या किती धावा निघतात ते. हरेश नरसुळे एक आक्रमक फलंदाज, पाहूया हरेशच्या बॅटमधून किती धावा निघतात त्या. आणि फुलटॉस चेंडू दिला होता, परंतु हरेशला काही चेंडू समजला नाहीये. एक निर्धाव चेंडू होता, परंतु वाईटच्या स्वरूपामध्ये अवांतर धाव. आणि हरेश खेळवतोय बॉलरला की बॉलर खेळवतोय हरेशला तेच समजत नाहीये, पण नक्की दोन अवांतर धावा मिळाल्यात. आणि खणखणीत मारला चेंडू आणि मला वाटतं पंचाने आपला निर्णय सांगायचा आहे, not out. <laughs> धावसंख्या झाली ती अठरा.
फक्त बघून खेळ, बघून खेळ, बघून खेळ, देईल तो.
बघून घ्या, इथं एकच झालाय बॉल.
जबरदस्त बॅट्समन हितेश, थोडीशी फुलटॉस चेंडू होता आणि मला वाटतं हा खणखणीत चौकार.
बावीस
बावीस झाला दोन, अजून अजून तीन बॉल आहे, तीन ला दोन तरी बसव.
एक
नाही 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 असं नाही बोलायचं, हे गलत.
आता टॅप मारला तो मजा येईल, पण तो टॅप नाही मारत.
पुढचा चेंडू आणि हा पंचांचा इशारा वाईटचा. इथे थोडस नजर ठेवून फलंदाजी करतोय.
चालेल, देईल तो तुला, सिंपल टाकणार आहे तो.
तीन एक्स्ट्रा धावा दिल्यात या गोलंदाजाने आणि पण चौका, सात धावा गेल्यात एक बॉल होती आणि पुन्हा एकदा हा चौकार.
मार. हा बरोबर आहे, तेच टाकणार हा तो, तेच टाकणार तो, तेच टाकणार.
इथून दोन बॉल आहे, दोन ला एक तरी.
फक्त बघून खेळ,
धावसंख्या झाली सत्तावीस.
बघ फक्त आणि खेळ.
चांगली फलंदाजी करतो तो हितेश. थोडासा बॉलर टेन्शन मध्ये आला नाही. पुन्हा एकदा चौकार. तीन चेंडू होते, तीन चौकार मारले ते हितेशने.
इथू
मार एक अजून ट्राय कर, एक अजून ट्राय कर, भेटेल तो,
नितीन गुरवने काहीसा कानमंत्र दिला असावं मला वाटतं.
इथू एक ला एक बसलीच पाहिजे
देईल तो तुला. एक अजून ट्राय कर.
आणि बसणार तुला, बसणार आहे.
चांगली फलंदाजी करतो ते हितेश. तीन चेंडू तीन चौकार आणि हा पुन्हा एकदा चौकार मला वाटतं असावा, परंतु चांगले क्षेत्ररक्षण आणि
किती झाला स्कोर? किती झाला? हा
इथू बॅटिंग आहे.
बत्तीस विन आहे ना?
बत्तीस ना तेहतीस असेल ना?
तेहतीस विन आहे, तेहतीस.
तेहतीस बी नाही.
धावसंख्या झाली ती अठ्ठावीस.
हा तेहतीस विन आहे, थर्टी थ्री विन आहे, थर्टी थ्री.
एक मिनिट, बत्तीस.
हा बरोबर आहे, सॉरी शक्तिमान.
कशा सॉरी बोललो पाहिजे.
अरे तो बघ तिकडनं वरडताय.
मला उठव. अरे
लक्ष्मण गुरवने जागते रहो, मंडळासाठी जागते रहो लक्ष्मण गुरव. थंडी लागू दे, काही होऊ दे, पाऊस पडू दे, लाईट जाऊ दे, तुम्ही जागे राहायचंय. लक्ष्मण गुरव आमच्या मंडळाचे स्पॉन्सर,
जागते रहो,
जागते रहो.
तुम जो वागते हो वो हमको पटता नहीं है.
ह्याचा विकेट काढला ना अर्धी मॅच आहे.
आणि बी दोघ जण भेटणार.
तो आणि तो तो चष्मेवाला, ते दोनच बॅट्समन आहेत. हा तो आणि यो,
हा, बरखास्त करायचं.
दोन बॅट्समन आहेत चांगले.
पंच आपण जायचं अला हरवून टाकूया.
दोन दोन आला तर तू दे दोन. अरे वैभव दोन आला तर
पंधरा चेंडू आणि तेहतीस धावांची गरज. सुनील गुरव पाहूया आपल्या संघासाठी पहिला गुगली. आ गुगली चेंडू, विकेट किपिंग जबरदस्त. सुनीलचा चेंडू काही मिळाला नाही, लेग स्पिन जबरदस्त.
बॉल सोडू नको, बॉल कलेक्ट कर सगळे.
सुशील गुरव त्याचप्रमाणे आपले चांगले योगदान देत आहेत सुशील गुरव. जाऊया नितीन गुरवचा एक थोडस मैदानामध्ये गरम वातावरण होत आहे. ते ते खरोखर चांगली मेहनत केली आहे गोवळ संघाने आणि फुलटॉस चेंडू होता, त्याचा काही फायदा उचलू शकला नाही. नितीनने तोंड उघडलाय, बॉल दुसऱ्याच्या हातामध्ये. धन्यवाद नितीन गुरव.
टी शर्ट सेम आहे.
त्यांचं आणि त्याचं
चांगली फलंदाजी, चांगली गोलंदाजी करतोय तो सुनील. पुढच्या चेंडू सुनील याचा गुगली. पुन्हा एकदा अं, मला वाटतं दीपूला काय वडा हातामध्ये मिळाला नाहीये, बॉल डॉट गेला होता.
एकाच टीमचे आहेत ते. नाव हे बघा, एकाच टीमचे. बॉलर बघ, टी शर्ट बी शर्ट सेम घालून आहे.
हा, तिघ जण एकत्रच घेतात.
आणि बोल्ड बोल्ड थोडस मला वाटतं प्रेशर घेतलंय गोवळ संघाने, कारण मॅच थोडीशी वाढली शेवटच्या चेंडू शेवटच्या ओव्हरमध्ये आणि सत्यवान मागे होता. सत्यवान मध्ये ती कॅपॅसिटी आहे की नक्कीच तो मॅच फिरू शकतो, कारण मला वाटतं मला वाटतं ओपनिंगला आला असता तर नक्कीच ते मॅच मध्ये अजून थोडासा फरक पडला असता. अजूनही मॅच संपली नाहीये.
पुढे येऊन खेळेल बघ, पुढे येऊन खेळेल, पुढे येऊन.
मला एक अजून समजलं नाही लॉजिक आम्हाला, बॉलरचं आणि बॅट्समनचं टी शर्ट सेम दिसतंय, काहीतरी कनेक्शन नक्कीच आहे. आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू होता आणि नितीन गुरव दोन धावा आहे तिथे, दोन धावा, एक रन वाचू शकला असता तुम्ही नितीन गुरव, एक रन वाचू शकला असता, पाय तरी घालू शकता तुम्ही, हाताचा वापर तर करत नाहीये तुम्ही नितीन गुरव.
अरे डोक्याचा तरी वापर करा.
डोक्यात नितीन गुरव तुम्ही एक रन वाचू शकला असता इथे मंडळ आपल्या संघासाठी. इथे एक रन डिक्लेअर नाही, दोन रन डिक्लेअर आहेत. थोडस लक्ष द्यायचं मॅच मध्ये.
चार.
धावसंख्या झाली ती चार.
कुठं लपवायचं याला?
आणि कौस्तुभ एक आक्रमक गोलंदाज, थोडासा रनआउट झाला आणि सुंदर चेंडू टाकला होता आणि घाई करायची नाही हरेश नरसोले यांनी घाई केली. मॅच अजूनही आहे, खरोखरच गोवळच्या संघाकडून हार मानली नाहीये, शेवटच्या चेंडूपर्यंत नक्कीच ते लढतील. गोवळचा संघही त्यातपुरता तेवढाही मजबूत आहे. कौस्तुभ पहिला चेंडू चौकार, थोडस गच्चा क्षेत्र हरेश कडून. कौस्तुभ पाहूया, कौस्तुभ मारा करणार तो संदेशला. पुन्हा जबरदस्त गोलंदाजी, नक्कीच चांगला गोलंदाजी चेंडू हाताळला होता तो कौस्तुभ याने. एक निर्धाव चेंडू होता परंतु एक धाव घेण्यात यशस्वी झाला तो गोवळ संघ. वाईटचा चेंडू आणि मला वाटतं हा धावबाद, सत्यवाने लक्ष दिला असता तर नक्की धावबाद वाचला असता, कारण एक बॉल
नाही, आता कशी हाराखेरीच आहे ना विषय, त्यांना मारल्याशिवाय पर्याय नाही.
नाही तो तो पण सगळे स्टेप नीच खेळतोय, एक पण जागेवर नाही खेळला तो.
फास्टला पुढे जातात मारत जोरात जातो आणखी
हा.
जबरदस्त गोलंदाजी, तितकीच चांगली उत्कृष्ट विकेट किपिंग सुशील गुरव यांच्याकडून. आणि नो चेंडू आहे, हरेशला काही चेंडू समजला नव्हता. नो चेंडू प्लस एक अशा दोन धावा. धावसंख्या झाली ती बारा. अजूनही एकवीस धावांची गरज.
बॅट्समॅनचं नाव सांगायचंय प्रथमेश. जबरदस्त गोलंदाजी करतोय तो कौस्तुभ. खरोखर चांगल्या संघासाठी आपल्या योगदान देतोय कौस्तुभ. एक वेगवान गोलंदाजी आणि हा सुंदर चांगला चेंडू. जबरदस्त गोलंदाजी कौस्तुभ कडून, खरोखरच चांगली गोलंदाजी करतोय. चेंडू काही प्रथमेशला काही समजत नाहीये. धावबाद झालेला खेळाडू जर थांबला असता तर नक्कीच त्याने चौकार मारले असते, कारण चांगली गोलंदाजी करत होतो कौस्तुभ. पुन्हा एकदा आणि पंचांनी आपली नोंद
नो कसला रे, पाय उचलला.
पाय एवढा फास्ट
दोन आहेत.
जबरदस्त गोलंदाजी, जबरदस्त बॅटिंग करतो सत्यवान. पाहूया आता कौस्तुभ की सत्यवान. आणि पुन्हा एकदा वेगवान गोलंदाजी टाकण्याच्या नादामध्ये एक्स्ट्रा धावा, अशा दोन धावा. धावसंख्या झटपट वाढते. धावसंख्या झाली ती सोळा. अजूनही सतरा धावांची गरज.
कशा करताय त्याला बॉलिंग?
जवळ नको जाऊ, परत घाबरेल.
मी गेलो तर घाबरेल.
नाही नाही, हे पण जाऊ नको जवळ.
एक बॉल सोडायचा आहे फक्त. दोन आहेत. सात बॉल नाही, सहा बॉल, सहा बॉल सोळा.
वाढले ना, एक बॉल
नाही, लास्ट बॉल आहे.
कणकणी चौकार सत्यवानच्या बॅट मधून निघालाय तो. आणि पाच चेंडू आणि
सात सात चेंडू अजून एक आहे ना बॉल. एक बॉल आहे, एक बॉल आहे.
अच्छा एक चेंडू अजून.
किती? अकरा पाहिजे.
बॉल द्या.
ए, त्यातला बॉल घे. एक वाईट, दोन वाईट टाकला ना.
चला शेवटचा चेंडू. जबरदस्त गोलफलंदाजी करतोय तो सत्यवान.
बाब्या बरोबर आहे, काय नाही टेन्शन करू नको, धावा भरपूर हव्यात.
जबरदस्त फलंदाजी करतोय तो सत्यवान, त्याचप्रमाणे गोलंदाजी करतोय तो कौस्तुभ. आणि सुंदर गोलंदाजी केली आहे ती कौस्तुभ याने. संयम दाखवला कौस्तुभने, खरोखर विजयी झाला तो कौस्तुभ. कारण जर बॅट्समन आक्रमकपणा दाखवतो तर आपण शांतपणेच गेम करत असतो. हे आम्ही त्यांच्या वडिलांकडून शिकलेलो आहे आणि आज त्याचं स्वतः त्यांचा मुलगाही दाखवलाय त्यांनी की जास्त कोण अतिरेक करत असेल तर आपण संयम दाखवायचा, आपण त्याचा गेम करायचा आणि नक्कीच त्याचे यशस्वी झालाय तो कौस्तुभ.
बारा हवाय ना?
हा, पाच बॉल बारा.
पाच चेंडू आणि तेरा धावांची गरज.
अरे बॉलिंग.
बाहेर आहे, शाबाश.
आणि षटकार.
बॉलिंग आर्यन.
ए तीन मारायच्या चारात.
थांब थांब टाक. शाबाश, पडेल रे.
बॉलिंग हा आर्यन.
फक्त बॉल टाक.
चार चेंडू आणि तेरा धावांची गरज. चांगली गोलंदाजी करतोय तो आर्यन. एक हा. जबरदस्त, मला वाटतं डेली बॅट असावा कदाचित, पंचांनी सांगायचंय.
डायरेक्ट बाहेर बॉल आहे, डायरेक्ट बाहेर बॉल आहे,
डायरेक्ट बॉल बाहेर आलाय, डायरेक्ट बॉक्सच्या बाहेर आहे, डायरेक्ट बॉलच्या बॉक्सच्या बाहेर आहे.
बॉक्सच्या बाहेर नाही, डायरेक्ट बॉल आहे दादा, नाही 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 दिलेला तो.
डायरेक्ट बाहेर पडला, बाहेर पडला.
बॉक्सच्या बाहेर गेलाय बॉल.
नाही पंच आपले मंडळ असलं आमचं तरी पण खेळ टीम असले तरी आम्ही निर्णयामध्ये एकदम सक्षम आहोत. निर्णय कोणाला सगळ्यांना सेम असणार. तुम्ही आपला गेम खेळा बिंदास. आणि जबरदस्त
शाबाश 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 शाबाश. आर्यन फक्त दोन बॉल टाकायचे. किती पाहिजे? फक्त सोडून दे, सोडून दे, सोडून दे.
असा टाक, असा टाक,
धावसंख्या झाली ती
नाचणार तो नाचू दे. हा अडव दीपू.
बरोबर. चांगली संत गोलंदाजी करतोय तो आर्यन. नो चेंडू, नो चेंडू.
असा टाक. हे कशाला असा पाहिजे? हा दे.
एक चेंडू एक दहा पाहिजे होते आणि विजयी संघ झालाय तो देवगडी संघ ब. थोडस मला वाटतं सत्यवानने पहिल्या ओव्हरला जर आला असता नक्कीच मॅच मध्ये विन झाला असता. सत्यवान दुसऱ्या ओव्हर मॅच मध्ये आला कारण त्याच्याकडे बॅटिंग शैली चांगली आहे, बॉलिंग तर आहेच आहे. आणि विजयी संघ झालाय तो देवगडी ब.